नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी आलो आहे चौफुला या गावामध्ये. चौफुला हे दौंड या मतदारसंघामध्ये येतं आणि या ठिकाणी विद्यमान आमदार आहेत अ, rahulkool. rahulkool हे पर पूर्वी अ, रासपमध्ये होते आणि रासपने ज्यावेळी भाजपसोबत युती केली त्यावेळी ते ब- भाजपसोबत पळून गेले. तर या अनुषंगाने आणि एकूणच आता मतदारसंघात कशी लढत होणार आहे या संदर्भात मी चर्चा करणार आहे या चौफुल्यातील लोकांसोबत. माझ्यासोबत एक तरुण आहेत. अ, नमस्कार साहेब.
नमस्कार नमस्कार, बोला की.
काय नाव तुमचं?
किरण.
हा, किरण.
किरण.
बर, कुणाची हवा आहे?
आता सध्या आम्ही कमळाचीच माणसं आहेत.
बर, अच्छा.
हम्म. हां.
अहो पण ते मला सांगा, अ, rahulkool जे आहेत ते पूर्वी रासपमध्ये होते, मग ते महादेव जानकरांनी भाजपसोबत युती केली आणि त्या भाजपने ह्या राहुल कुलना पळवूनच नेलं आणि हे बी गेले पळून त्यांच्यासोबत.
हां होते ना. हं.
आता हे वाईट आहे ना, छोट्या पक्षाने त्यांना मोठं केलं आणि मोठ्या पक्षाबरोबर पळून गेले.
आता हे कसं असतं माहिती आहे का, हे सगळे महायुती सगळे सारखेच आहे.
हो.
ते कोण कोणाच्या घरात काय करतात कोणाला कळत येत नाही.
बर.
ते महायुती कोणाच्या आघाडीचे कसे ते सगळ्या कळून चुकलेले असते.
बर. बर.
पण ते आपण जनता आहे ना, काय करतो, एखाद्याला पाठिंबा देतो किंवा नाही देत.
हा.
हं? हे असं असतंय. पण ते जनतेला कळलं बी पाहिजे.
बर. हा.
आपला आमदार एक ठामपणे धरून चालायचं, पण जनता आमदाराला ठामपणे धरून चलत नाहीये.
हा. हो, बरोबर.
हा, जनता काय करते, ह्याचं काय मिळेल त्याच्याकडे महाग पळायचं, त्याचं काय मिळेल तिकडं.
बर.
हम्म. आज विकास आहे ना बऱ्यापैकी सांगतो तुम्हाला, राहुल कुलचा बऱ्यापैकी विकास आहे तर राहुल कुलचाच आहे. हम्म.
ते कुल थोरात, कुल थोरात हे असं एक लय वर्षांपासून, मी दहा पंधरा वर्षापासून ऐकतोय.
आता हे
हे समीकरण काय आहे और कुल थोरात? हा.
ह्यांचं आहे ना कसं आहे, एकाच गावातली दोघं बी.
एकाच गावातले?
हा.
कुठलं गाव?
कुल राहुल कुलचं आमदारांचं गाव आहे अं, राहू, आणि आमदारांचं गाव आहे काहीतरी खुटबाव का काहीतरी आहे.
हा. बर.
हम्म. दुसऱ्या आमदारांचं, हा, रमेश आप्पांचं.
बर. बर.
हम्म.
अच्छा.
हम्म.
बर, मग आता मी हे ऐकलंय की हे जे rahulkool आहेत ते अं, दादागिरी वगैरे करतात. मला मारणार नाही ना असं प्रश्न विचारला म्हणून? तर ते दादागिरी वगैरे करतात, पोलिसांचा गैरवापर करतात, लोकांवर अं, खोटे केसेस करतात वगैरे.
असले आरोप कोणी करत नाही, आमच्या आमदारांवर तर कोणीच करू नाहीत, असे आमचं ठाम मत आहे.
बर, मग असे नाहीत ते?
हा. हा हा.
बर.
मी त्यांच्यात ना आता नाही, लहानपणापासून त्यांना राहुल कुलांना ओळखतो.
बर.
आणि आमचे ना माझं गाव करमाळा आहे, करमाळाचे दिग्विजय बागल त्यांच्या.
हा. हा. मग तुम्ही इथले आहात का तिकडचे आहेत?
आम्ही तिकडले पण इथले पण आहेत.
बर, मतदान कुठे आहे तुमचं?
येतंय.
इथं आहे. बर, हा, म्हणजे इथलेच आहे.
हा, जसे आम्ही ना संजय जाधवांपाशी कामाला आहे का, तसे ना सं कॉन्ट्रॅक्शन लाईन मध्ये का तसे राहुल कुलांना ओळखतो.
हा. हा. बर.
हम्म.
बर, चला आता आणखी आपण काही लोकांकडे जाऊ. या तुम्ही या. हा, कोणाच?
यांना नाही. हे नाही.
बर बर राहू द्या, मार्शलमधनं मी जाऊन आलोय. हां, आता इकडं आणखीन जाऊया. हां, थांबा थांबा थांबा. नमस्कार नमस्कार. बोलायचं ना आपण, गप्पा मारूया की जरा. हां हां, तुमचं नाव साहेब?
अनिल तराळ.
बर, काय करता आपण?
माझा व्यवसाय इथं कार ॲक्सेसरीचं दुकान आहे.
बर, कशाचा? बर, तर आता निवडणुकीचं वातावरण तापलंय, मग इथं हवा कोणाची?
हवा फक्त राहुलदादा कुल.
बर, अच्छा. आणि ते कुल थोरात हे आम्ही, मी आता मुंबईचा पत्रकार आहे, फक्त ते आम्ही ऐकलेलं आहे कुल थोरात कुल थोरात, तर हे काय समीकरण आहे हो?
नाही, समीकरण म्हणजे कसे, दोन चांगले उमेदवार आहेत, पण विषय असा आहे की जो काम करतो त्यालाच मत दिलं पाहिजे ना.
बर हम्म बर
आता छोटंसं उदाहरण आहे. आता माझ्या घरापाशी व्होल्टेजचा प्रॉब्लेम होता.
बर
वास्तविक कुठल्याही आमदाराकडं खासदाराकडं सर्वसामान्य माणसाचं काही काम पडत नाही, पण ज्यावेळेस काम पडतं आणि ज्या वेळेला तो माणूस त्वरेने काम करतो तो माणूस आपला.
हो बर
बाकी आमदार खासदाराकडे काय काम आहे माणसाचं? काहीच नाही.
बर बरोबर.
आम्ही फक्त एक निवेदन दिलं त्यांना की आमच्याकडे व्होल्टेजचा प्रॉब्लेम आहे,
बर, म्हणजे हे तुमचं व्यक्तिगत काम त्यांनी करून टाकलं.
तातडीने तातडीने ले ह्याला कार्यकारी अभियंत्याला पत्र दिलं, वैयक्तिक स्वतः एक फोन केला, एक महिन्याच्या आत शंभर किलोवॅटचा डी पी बसवून दिला आहे. आणि
मी एक हे ऐकलंय की कुलसाहेब पोलिसांचा, सरकारी यंत्रणेचा, महसूल यंत्रणेचा लय गैरवापर करतात लोकांना, सामाजिक चळवळीतल्या लोकांना, विरोधकांना दाबण्यासाठी.
नाही, विषय असा आहे की बघा, तुम्ही जर चूक केली तर मी तुम्हाला पकडणार.
हो हो बर हो, नाही पण हे दबावानं करतात असं ऐकलं.
पोलिसांचं काम काय आहे? कायदा सुव्यवस्था राखणे. सर्वसामान्य सर्वसामान्य माणसाला पोलीस का नाही पकडत?
बर, हो, नाही, सर्वसामान्य माणूस असला आणि त्यांनी समजा राहुल कुल यांच्या विरोधात आवाज उठवला तर त्याच्या मागे हात धुवून लागतात.
तुम्ही चुकला की पोलीस पकडणार. हां,
मग आता हे लोकशाहीनं अधिकार दिलाय ना आमदारांवर टीका करणं.
नाही नाही नाही, टीका होऊ द्या ना, विषय तो नाही आहे.
हा
पण खालच्या पातळीवर जर तुम्ही टीका केली असेल किंवा चुकीच्या पद्धतीने जर आरोप केला असेल, शेवटी कसं आहे,
हो हो, मग ते कोर्टात जाईल ना, पोलिसांचा कशाला पाहिजे त्याला?
नाही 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 मग तक्रार कोण करणार?
कोर्ट त्यांनी स्वतःच आमदारांवर कोणी जर घाणेरडं काय बोललं तर त्यांनी कोर्टात गेलं पाहिजे.
हो ना, मग तक तक्रार तक्रार आपण पोलिसांकडेच करणार ना.
हो, नाही नाही, कोर्टात डायरेक्ट जायचं असतं.
नाही ना, आमदार का कोर्टात कशाला जातील?
त्यांची बदनामी झाली तर कोर्टातच जावं लागेल ना.
कसं काय ते? मग पोलीस यंत्रणेचा ते उपयोग काय मग?
हो, तसंच जावं लागतं. पोलीस कायदा सुव्यवस्थेसाठी असते. म्हणजे एखाद्याने मारामारी केली, काय उल्लंघन केलं I P C कलमाचं, तर
होय की मग नाही नाही नाही, पण सगळ्यात पहिलं बदनामीचं जे आहे ह्याची तक्रार पोलिसां नाही पोलिसांकडे जाते सगळ्यात.
हो, त्यात पोलिसांचा काय रोल येत नाही. नाही नाही, बरं ठीक आहे तुमचा, ठीक आहे. इथं ताई आहे, ताईंशी बोलू. हा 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 थांबा.
कसं आहे,
हा हा, तुमचं नाव सांगा. ठीक, इकडे. हा,
माझं नाव नूतन इनुस कोतवाल आहे.
काय?
नूतन इनुस कोतवाल.
बर, हा
आणि सुप्यामध्ये राहतो आम्ही.
बर, पण ते सुपे तर तिकडे अं, बारामती मतदारसंघात आहे.
अं, तिथं आमचं दुकान हे हां, बारामती मतदारसंघामध्ये तिथं राहतो आम्ही.
हा
पण मला एक असं बोलायचं होतं की आता कसं झालेलं आहे की दादा आणि अं, पवार साहेब हे दोघं जण ॲक्च्युली एक होते, पण आता दादांनी स्वतःला चेंज केल्यामुळं लोकांचं कसं झालंय, सर्वसामान्य माणसाला म्हणजे दोघांनी कामं करणारेच होते.
पवार साहेब. हा हो बर
मग त्यामुळं आता हे त्यांना मतदान केलं तर ह्यांची नाराजगी होणार आणि ह्यांना मतदान केलं तर त्यांची नाराजगी होणार.
हा हा
मग सर्वसामान्य माणूस खूप प्रश्नामध्ये पडलेला आहे की काय करावं नक्की.
बर
आणि कामं तर ह्यांना नाही दिलं तर दादांनी काय सांगितलं की दादा मी तुमच्या कामं करण्यासाठी मी स्वतःचा पक्ष बदललेला आहे. पण त्यामुळं कसं झालं म्हणजे लोकांच्या मनामध्ये दादांच्या बद्दलची जी इमेज होती थोडीशी का होईना कुठं नाही कुठंतरी त्यांच्या हृदयामध्ये कमतरता झालेली आहे.
बर
कारण की ते त्यामुळे ना लोकांना म्हणजे आता असं वाटतं की जरी कुठलाही पक्ष निवडून दिला तर कामं होतील का नाही याच्याबद्दल लोकांना शुअरिटी नाही आहे. म्हणजे मग स- जास्त करून मीडियम क्लासवाले आणि अत्यंत गरीब लोकांची खूप कोंडी होती या गोष्टीमुळं. म्हणजे ज्या पैसेवाला जो उच्च स्तरातील माणूस आहे तो तर पैशाच्या जोरावर काम करू शकतो, पण मध्यम वर्गातील आणि लहान स्तरातली माणसं आहे त्यांना स्वतःचं मत कुठं मांडावं आणि कुठल्या पक्षाकडे जाऊन आपलं हे व्हावं यासाठी लोक भीत आहेत आत्ता सध्यासाठी. दादांनी माझ्या एक मत होतं की दादांनी हे करायला नव्हतं पाहिजे होतं, म्हणजे माझं एक वैयक्तिक मत आहे, कारण सर्वसामान्याच्या पक्षामध्ये आम्ही मीडियम क्लासमध्ये आहे, त्यामुळे मी अत्यंत गरीबच्या गरीब लोकांमध्ये माझा संपर्क येतो.
बर बरोबर
माझे मिस्टर सुपा बारामती तालुक्याचे चीफ ट्रस्टी आहे ते नुसबाई मोहम्मदबाई कोतवाल, माझे दीर शोकत कोतवाल हे वीस वर्ष गावची सरपंचकी त्यांनी राबवलेली आहे.
बर
आज पण गावगाडा युनुसभाई कोतवाल आणि त्यांच्यामुळं म्हणजे चालतो, लोक मान मानतात त्यांना दोघांना पण, भावाभावांना आमचं तिथं आहे.
बर.
त्यामुळे मी बऱ्याच माझ्या पतींच्या संपर्कामध्ये राहून मी सर्व स्तरांमध्ये म्हणजे गेलेले.
आता हे दोघे वेगवेगळे झाले, पवार साहेब आणि अजितदादा, तर त्याच्यामुळे काय त्रास?
निवडणूक हां,
तुम्ही मगाशी बोलला की द्विधा मनस्थिती झाली, पण ते आता मत मागायला ते येत असतील दोन्हीकडचे कार्यकर्ते.
द्विधा मनस्थिती म्हणजे दोन्हीकडचे कार्यकर्ते येतात, पण मग त्यामुळं असं होतं की दोघंही आपलेच आहेत, मग मतदान करायचं कुणाला नक्की हा प्रश्न पडतो.
हो बर.
हे म्हणतील की तुम्ही आम्हाला नाही निवडून दिलं तर आम्ही तुमचे कामं नाही करणार, मग ते पण काय म्हणणार, नाही नाही आता नाही बोलू अगर नाही बोलू, पण मनातल्या मनात तर ते लोक म्हणतात ना मला नाही लोकांनी प्रतिसाद दिला, म्हणजे त्यांच्या मनामध्ये लोकांच्या बद्दलची थोडी इमेज कमी होणार ना.
असं असं देतात, असं बोलतायत. बरोबर.
मग ते कारण मनातल्या मनात तरी म्हणणार ते मोठी लोक आहेत.
तिथं वातावरण काय हो, म्हणजे सुप्त लोकांच्या मनात काय आहे?
मनामध्ये मी सांगते ना तेच मनामध्ये की लोकांना वाटतं की मतदान कुणाला करायचं, घड्याळवाली लोक पण तेवढी प्रेस करतात आहे आणि तुतारीवाली बी प्रेस करतात आहे, मग करायचं मतदान कोणाला?
बर
कारण की ज्यावेळेस हे जर दोघं जण, माझं एक मत आहे, हे जर दोघं जण एक असते ना तर आहे ना इतक्या प्रचंड बहुमताने लोकांनी त्यांना प्रतिसाद दिला असता, पण हे दोघं जण वेगळे झाल्यामुळं लोकांची खूप अवस्था म्हणजे बिकट आहे. कोण निवडून येईल आणि कोणी नाही हे कोणी सांगू शकत नाही, कारण की प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने लॉबी करत नाही आणि ॲक्च्युली जे त्यांच्याबरोबर आहेत नक्की त्यांचं पण मतदान त्यांना आहे का नाही हे पण कुणी सांगू शकत नाही.
बर आता हे सांगा मला की ते अजित दादा म्हणजे शिव शाहू फुले आंबेडकर विचारसरणीचे, सर्व धर्म भाव मानणारा जे शरद पवारांचा जो विचार आहे त्या विचारसरणीच्या पक्षात ते होते आणि ते आता पवार साहेबांचा हा पक्ष फोडला त्यांनी, घेऊन गेले आणि तिकडे ते हिंदुत्ववादी विचारसरणीकडे हे केलं, हे कसं वाटतंय हो?
नाही, हे अजिबात बरोबर नाही. आमचं एकच म्हणणं होतं की म्हणजे माझं स्वतःचं तरी म्हणजे मीडियम क्लासच्या लोकांच्या मताने असं आहे की दादांनी स्वतःला बदलायला नव्हतं पाहिजे होतं. बरं, कामं तुम्ही त्यांच्यासोबतही राहू शकत करत होता, कारण आम्हाला पवार साहेबांनी इतकं सहकार्य केलेलं आहे आणि आम्ही पाण्यासाठी खूप तरसत होतो. सुपा गाव खूप विकसित होतं. केवळ दा शरद म्हणजे पवार साहेबांच्या सहकार्याने आम्ही खूप म्हणजे सुखी झालो. पण मग त्यांनी ह्यांना साथ दिला असता तर अजून पण उच्च म्हणजे खूप म्हणजे कमीत कमी बारामती तालुक्यात तर सारखा राजा माणूस नव्हतं असं माझं म्हणणं आहे. त्याला माझं एक मत आहे असं. बस जाऊ का, बस झालं.
तर कुणाची हवा आहे?
दादांची.
कोण दादा?
राहुल दादा.
rahulkool.
हो.
बर, म्हणजे तुम्ही bjp समर्थक आहे?
हा.
पण ते bjp पक्ष थापाडा आहे की हो?
असू द्या, त्याला काय होतंय,
मग म्हणजे थापाडा चालेल
आपल्याला दादांशी मतलब आहे.
बर. अहो त्यांनी सांगितलं होतं Devendra Fadnavis दहा वर्षापूर्वी बारामतीत की आम्ही सत्तेत आलो तर धनगरांना आम्ही आरक्षण देणार. बंद कर मित्रा. हा, तर पण दिलंच नाही. तुमचं काय मत त्यावर?
आता त्याला काय बोलू, मलाच माहित नाही. दहा वर्षापूर्वी मला मतदान नव्हतं, त्यामुळे मी बघत नव्हतो मतदानाचं.
बर, पण आता ते फसवलं ना तुमच्या मोठ्या भावाला, तुमच्या बहिणींना, आजूबाजूच्या लोकांना ते फसवलं ना.
अहो पण आपण दादांना मतदान करणार आहे फक्त.
हो, आपण तो त्यांचाच पक्ष आहे ना.
दादांनी काम के दादांनी काम केल्यात.
बरं जाऊ दे. आता राहुल दादांनी काय केलं की ते पूर्वी राष्ट्रीय समाज पक्षात होते महादेव जानकरांच्या आणि तिथून निवडून आले आणि नंतर महादेव जा अरे ये अरे ये तर थांब, नाही नाही असू द्या असू द्या वा हे बघा हा, तर ते महादेव जानकरांना सोडून गेले, तर ते कसं वाटतंय?
मला एवढी उत्तर नाही येत. लय चुकीचं केलंय.
हा ना, काय करायला पाहिजे त्यांनी?
हम्म सोडून नव्हतं जायला पाहिजे.
महादेव जानकर हा माणूस तळागाळातला आहे, जमिनीवर पाय असणार आहे आणि त्यांच्याच पायात पाय घालून त्यांनाच आपटवलं, हे कसं वाटतंय?
चुकीचं वाटतंय.
मग तुम्ही म्हणताय त्या चुकीच्याच माणसाला मतदान करणार.
आपण त्यांनी आमच्या गावात रस्ता केलाय, सोयी सुविधा दिल्यात.
अच्छा, बर, म्हणजे तुमचं म्हणणं आहे की इलाज नाही.
हा,
हा, म्हणजे माणूस तरी चांगला आहे का वाईट आहे?
माणूस चांगला आहे,
ह्यांना
फक्त पक्ष वाईट आहे, माणूस चांगला आहे.
अच्छा, पक्ष वाईट आहे, बर, पण माणूस चांगला आहे असं म्हणणं.
माणूस चांगला आहे.
बर. आणि ते अनेकांवर केसेस वगैरे टाकतात, हे खरं आहे का? मी ऐकलं, मी मुंबईचा माणूस आहे, मला काय माहित नाही.
मी नाही ऐकलं अजून.
हे तर हवा कोणाची आहे?
इथं आप्पांची.
रमेश आप्पा. बर. तर हे मी आम्ही मुंबईच्या पत्रकार आहोत. आम्ही बऱ्याच वर्षापासून ते कुल थोरात कुल थोरात असं एक समीकरण ऐकलेलं आहे. समीकरण म्हणण्यापेक्षा हे दोन गट आहेत, तर हे गटाचं राजकारण काय जरा सांगा ना.
हे दौंड तालुक्याची परंपरा जी आहे, थोरात आणि कुल
बर बर
या दोघांशीवर तिसरा अजून कोण नाही.
बर
यांच्या इथं दोघात लढत होती.
आता मला सांगा, मी अख्खा महाराष्ट्र फिरतोय तर सगळीकडे ते तुतारी, महाविकास आघाडी असं वातावरण आहे. सत्ताधाऱ्यांवर लोक लय शिव्या घालतायत. म्हणजे ज्याला जे शेतीत शेतातली महिला आहे ना ती सुद्धा बोंबलते गव्हर्नमेंटच्या नावाने. पण इथं काय वातावरण आहे?
ते म्हणजे महायुतीवरती लोक का नाराज आहेत?
हा
फोडाफोडी पक्ष, शेतकऱ्यांना फसवेगिरी, कर्जमाफी म्हणलं की त्याला शंभर कागदपत्र, बरोबर आहे.
हा हा बर हा
आणि दोन पक्ष फोडले,
हा हा
दोन पक्ष फोडल्यामुळे लोक नाराज आहेत, बरोबर आहे.
बर बर
आणि शेवटी महाराष्ट्राचा दैवत म्हणजे पवार साहेब आहेत, बरोबर आहे.
बरोबर
जनता राजा आहे, त्याच्यामुळे लोकांचा आता सध्या महाविकास आघाडीकडे जास्त कल आहे.
हो. ते मला एक सांगा, मी लय जणांकडनं ऐकलं की rahulkool जे आहेत ना ते म्हणजे त्यांची दादागिरी वाढली, ते अनेकांवर खोट्या केसेस टाकतात, महसूल खात्याचा गैरवापर करतात, पोलीस यंत्रणेचा गैरवापर करतात. तर हे काय प्रकार आहे?
हा प्रश्न तुम्ही राहुल दादांच्या कार्यकर्त्यांना विचारला तर खूप भारी होईल.
विचारलं की ज्यांनी ज्यांनी नाव आहे सगळ्यांना विचारलं.
मला नाही सांगता येणार.
बर, म्हणजे सांगायची इच्छा नाही का? सांगणार
नाही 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 सांगण्याची इच्छापेक्षा मी तुतारीचा कार्यकर्ता आहे, त्यामुळं जे जे वगैरे काय असेल ते तुम्ही त्या राहुल दादांच्या कार्यकर्त्यांनाच विचारा.
तुमच्यावर आरोप करतील. हा, अच्छा, त्यांच्याकडनं मजेशीर उत्तर येतील.
हा, चांगलं छान उत्तर मिळेल तुम्हाला.
बर बर. नाही नाही, पण इथं तर मला ह्याचेच विषय बोलत होते सगळे. आता तो एक जण तुमचाच मित्र होता की तो. बर, आता तुम्ही सांगा कोणाचं वातावरण आहे?
आप्पांचं,
बर, कोण आप्पा?
रमेश आप्पा.
बर, मग रमेश आप्पा आणि rahulkool दोघांमधला फरक सांगा.
म्हणजे विषय कसा आहे हो, आप्पा नाही का, आप्पांच्या बंगल्यावर गेले, आप्पा पहिलं विचारतात, म्हणजे विचारत नाही की काय काम आहे, काय विषय हे विचारतात, आणि डायरेक्ट नाही का जे तुमचं काम असेल ते एका कॉलवर होणार, असा विषय
हम्म हम्म बर. आणि rahulkool?
त्यांचा. आपण नाही सांगू शकत, कधी आपण गेलो नाही त्यांच्या भेटीला.
बर, अच्छा, तुमचं पहिल्यांदाच मतदान आहे का यापूर्वी केलं?
हा, पहिल्यांदाच आहे.
बर, मग तुम्ही तुम्हाला रमेश आप्पाला तुम्ही मतदान करणार? हो. बर, गाव कुठलं तुमचं?
आमचं बारामती गाव आहे.
अच्छा, बारामतीत आलाय.
हो हो हो.
बर, मग नको चर्चा करायला.
हो साहेब,
हे इथं ह्या मतदारसंघाचे चालू आहे ना.
असं आहे का? ठीक आहे, ठीक आहे.
हा, बारामतीत काय वातावरण आहे?
अं, काय आहे, हे आहे ना, बारामतीत तर तुतारीच आहे.
का होतो तर काय जण म्हणतात अजित दादा अजित दादा.
आता कसं आहे साहेब, एक म्हाताऱ्याचा विचार केला पाहिजे आता, नाही का थोडासा.
होय ना. मला एक सांगा, ते अजितदादाचे कार्यकर्ते जरा दादागिरी करताय तो कशामुळे?
हा.
मला भेटले तर आता या सुप्यामध्ये दादागिरी करतायत, आणि पवार साहेबांचे म्हणजे युगेंद्र पवारांचे कार्यकर्ते आहेत ना, ते नम्रपणे बोलतात आणि हे दादागिरी करतात. हे कशामुळं?
नाही नाही,
अजितदादाचे दादागिरी करतात आणि पवार साहेबांचे नम्र आहेत.
अजित दादा ऐक, नाही नाही नाही, ऐका, अजित दादा बी दादागिरी करणार नाहीत.
हे मला आता अनुभव घेतला. केली तर का?
नाही नाही, अजिबात स्वप्न सुद्धा नाही होणार.
अहो केली तर
नाही नाही, दादा देवासारखा माणूस आहे.
दादा आहे की दादा नाही दादागिरी करत, त्यांचे कार्यकर्ते म्हणतोय.
हा, नाही, कधी शक्य नाही देवा, कधी शक्य नाही, कधी शक्य.
बर बर, मग कोणाची सीट लागेल तिकडं?
हा, आता कसं आहे की जन्मताव कळते ना सगळं, आपल्याला तर काय नक्की सांगता येणार नाही ना आता.
बारामती.
हा ओके.
बरं, तुम्ही बोला की म- म्हातारे म्हाताऱ्याविषयी तुम्हाला काहीतरी बोलायचं होतं, मी मध्येच तोडलं ते.
नाही नाही काय नाही, आता मला बी टायमिंग आहे जरा देऊ.
बरं, पवार साहेबांविषयी म्हणजे तुम्ही बोलत होता ना.
कसं आहे ना, आता शेवटी कसं असतंय की ज्याचा त्याचा विचार केलाच पाहिजे ना थोडासा म्हातारपणाचा, नाही का?
अच्छा, बर, म्हणजे आदरापोटी तुम्ही पवार साहेबांना.
ओके, हा ठीक आहे.
ठीक आहे, चला. एक तुमचं गाव कुठलं?
माळेगाव.
म्हणजे तुम्ही बारामतीचे आहेत?
बारामती. हा,
बारामतीला कोणाचं वातावरण आहे?
अजित दादा.
बरं, आणि पवार साहेबांचं
चला.
कुठलं गाव?
मी राहूच आहे.
हा,
राहू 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 पिंपळगाव.
कुठल्या कुठल्या मतदारसंघात?
आपल्या ह्याच दौंड तालुका.
दौंडमध्ये. बर, मग अं, कुणाचं पारडं जड आहे?
पार्ट तस आप्पांचं पार्ट जड आहे.
बर, कोण आप्पा?
रमेश आप्पा थोरात.
बर, आणि राहुल कोण
rahulkool निवडून येणारच.
निवडून?
येणार.
आणि अं, रमेश आप्पा?
त्यांचं नाही सांगता यायचं.
बर, तुम्ही तर म्हणताय ब- रमेश आप्पांचं पारडं जड आहे आणि परत म्हणताय निवडून अं, राहुल कोण?
हम्म. नाही, दादा येणार आहेत निवडून.
कोण? राहुल दादा.
राहुल दादा. हा.
दोघांमधला फरक काय?
दादांनी कारण आहे ना, आरोग्याची भरपूर कामं केलेली आहेत.
बर
रस्ता, पाणी, गोरगरिबांना सगळी म्हणजे आर्थिक मदत कुठं काय असं सगळे सगळी कामं केलेली आहेत दादांनी.
बर, आणि आप्पानी?
हो. आप्पांचं नाही काय सांगता यायचं.
आप्पांची सत्ताच नव्हती, आमदारच नव्हते ते.
हा, तेच ना मग.
तुम्हाला काय वाटतं, कोणाचं पारडं जड?
ramesh thorat.
हा, वा वा, बघा ही खरी लोकशाही आहे.
ramesh thorat.
ते म्हणतायत काय राहुल दादा कुल. पहिल्यांदा तर ते बोलले रमेश आप्पांचं पारडं जड आहे, नंतर फिरकी मारली, <laughs> बनले राहुल दादा.
त्यांच्या गावचे आमदार आहेत ना,
अच्छा, हो, त्यांचं गाव आहे का ते?
विद्यावान मग
बर, तर अं, रमेश आप्पांचं पारडं का जड आहे?
काम आहे त्यांची.
बर,
पिढी आतापर्यंत कुठं आहे का वसुलीसाठी काय आले का बाबा? नोटीस वगैरे आली का?
अच्छा, बर,
नाही आले अजून ना. लोक येतात ना कर्ज, असं म्हणले कधी बाबा ह्याच्या पार्टीचा आहे असं विचार नाही करत ते.
अच्छा, आणि राहुल कोण?
हो, ते मी पणा जास्त आहे त्यांच्याकडं.
अच्छा, बर, म्हणजे घमंडी आहेत.
ते तुम्हीच तुम्हालाच माहिती आहे आता.
बर, ते अनेक लोकांना केसेस बिसेस पोलिसांच्या ह्याच्यात अडकवतात वगैरे, हे मी ऐकलंय, खरं आहे का?
नाही, आपल्याला नाही सांगता येत. आपण कधी गुंतलोच नाही ना.
अच्छा, बर, अच्छा, आपण इकडे मागं बी येऊ. साहेब, अं, कुणाचं पारडं जड?
रमेश थोरातांचं पारडं जड आहे, कारण कुलघराण्याकडे
बर बर, हा, थांबा थांबा, हे हे इकडं चालू आहे.
कुल कुलघराण्याकडे गेले तीस वर्ष आमदारकी असून नुसता विकास केला म्हणतात, तालुक्यात काही नाही केलं.
हा,
आतापर्यंत तालुका आहे ना तीस वर्षामध्ये बारामतीपेक्षा चांगला व्हायला पाहिजे होता. ह्या कुटुंबाने काहीच नाही केलं. आणि माझ्यासारखा एक कार्यकर्ता असा आहे की त्यांच्या बापाचं बी काम केलेलं आहे आपण, त्यांच्या आईचं बी केलेलं आहे, काय असा मी कार्यकर्ता आहे.
हा, बर बर,
पण त्यांनी काय नाही केलं, फक्त खोट्या केसेसमध्ये गुंतवायची कामं केली, ह्याच्यापेक्षा काही नाही केलं.
हा, हे मी लय ऐकलं होतं, हे खोट्या
ह्याचा नाही नाही ह्याचा ह्याचा मी स्वतः म्हणजे अनुभव स्वतः अनुभव घेतलेला माणूस आहे.
बर बर.
अनुभव घेतलेला माणूस आहे.
बर.
त्याच्यापेक्षा रमेश आप्पा असलं काही करत नाही.
बर.
आणि त्यांचे बरेच कार्यकर्ते आत्ताच ह्या चार दोन दिवसातलं काय आप्पांच्याकडे येतात, पाया पडतात, आप्पा आमच्या लय दबाव आहे म्हणतात काय, पण आम्ही तुमचंच आहे या.
हा. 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 बर.
आणि इकडे येऊन आहे ना लगे बाकीचा कार्यक्रम चालू होतो त्यांचा.
बर.
म्हणजे त्यांचे जे जवळचे कार्यकर्ते आहेत ना ते सुद्धा इतकं भेदारलेले आहेत ना, त्यांना वाटतं आप्पा आलं तर उद्या आपलं काय होईल.
बर.
त्याच्यामुळे आत्ताच वशील लावायला सुरुवात करतात, जाऊन पाया पडणे, आम्ही तुमचंच आहे.
बर.
मला काय म्हणायचं, असल्या कार्यकर्त्यांनी आहे तिथंच थांबावा.
बर.
चाललंय आमच्यासारखे आहेत आप्पांच्या बरोबर, आप्पांचा कार्यक्रम जोरात होणार आहे या. अगदी ह्या वेळेस आहे ना, कुणी जरी काही म्हणलं काय तरी आप्पांना आमदार होण्यापासून कुणीच रोखू शकत नाही, हे माझं मत आहे.
बर.
काय हा हा माझ्यावरच केलं तो स्वतः, मा माझ्या स्वतःच केले होते.
तुम्ही जे मगाशी बोलला की ते खोट्या केसेस टाकतात, काय का केलं? खोटी?
हा खोटे म्हणजे माझ्या घरावरती ना त्यांच्या एका कारखान्याच्या व्हाईस चेअरमननी दोन हजार सात मध्ये ना घरावरती माझ्या हल्ला केला.
हा. अरे बापरे, व्हाईस चेअरमनने?
हल्ला करून आहे ना व्हाईस चेअरमन आता जे ला आहेत ते काय हल्ला करून आहे ना स्वतः हे आमदार, त्यावेळेस हे आमदार पुत्र होते, आमदार नव्हते, स्वतः पोलीस स्टेशनमध्ये येऊन बसले होते, म्हणले ह्याच्यावर केस टाका म्हणून.
बर. हा. बर.
काय हा हे माझा स्वतःचा अनुभव, त्यात काय सांगी वांगी काय दावा काय.
अच्छा. बर बरोबर. नाही नाही, माझा विश्वास बसू शकतो, कारण ते अं, ते आमच्या ते मान खाटामध्ये जयकुमार गोरे आहेत ना, त्यांचे ते मित्र आहेत आणि ते तो ते तसलंच आहे.
हा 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 आणि मग हे हे बी तसेच आहेत, ह्यांना तेवढं लय चालतं.
हं. बर
अहो आता आमच्या आमच्या देऊळगावमध्ये ना आत्ता आत्ता ह्या मागच्या महिन्यात दोन तीन केसेस केलेले आहेत, ते बी अठरा सिटीच्या दाखल करायला लावल्यात.
बर.
अठरा सिटी अठरा सिटी आणि ते बी हा इतका ते बी सरपंचावर लावले करायला.
अट्रॉसिटी म्हणजे इतका खोटापणा काय?
आणि सगळ्या खोटे केसेस अगदी ग्रामपंचायतीमधले कॅमेरे तपासले ना, कॅमेरे तपासले तरी काही नाही म्हणजे इथून, आणि कॅमेरे जे तपासायचे जाते त्यांनाही म्हणजे तुमच्या खोटे केसेस करतो, म्हणजे असलं इतकं खोटं चालतं त्यांचं.
आणि ते खरे आहे का खोटे आहे केस? बर. हा. बर. बर.
काय सगळ्यांच्या दबावाखाली घेतात, दबावाखाली.
आणि ते rahulkool नेहमी तिकडं मंत्रालयात भेटतात. ते एकतर म- मला बऱ्याचदा दिसतात, मी मग तिकडंच पत्रकार आहे, तर ते एकतर ते Devendra Fadnavis आंच्या तिकडे दिसतात, नाहीतर विखे पाटलांच्या इथं, म्हणजे महसूल आणि गृह खाते.
हां
तर हे कशाला येतात तिकडं हो?
विखे आता काय सांगता येत नाही, बहुतेक विखे पाटलांच्याकडे जात असतील, कारण त्यांनी ते दुधावाल्यांना लय केलं होतं ना ऑफलाईन आणि ऑनलाईन.
हा. बर.
त्या विखे पाटलांनी ना त्या ऑफ आणि ऑनलाईन मध्ये ना दुधावाल्यांना आहे ना बऱ्यापैकी अनुदान नाही मिळालं.
बर.
हे सगळा विखे पाटलांचा खेळ आहे. या जात असते भेटाय, कारण त्यांची एक संस्था इथं राजहंसमधून गोवा गलंडवाडीला, बहुतेक त्यांचं आहे ना काय चुकलेलं असेल तर बाबा आमच्या आम्हाला पेमेंट सोडा, पण आमच्यासारखे शेतकरी मेले ना त्यात, त्यांनी त्यांचं घेतलं काढून.
बर. हा. बर. बर.
काय आम्ही कात्रजवाल्यांना दूध घालतो, आता कात्रजचं बी मग अजितदादा उपमुख्यमंत्री, पण पार आहे ना त्या कात्रजवाल्यांची ना त्या विखे पाटलांनी वाट लावून टाकली. आमच्या स्वतःचं अनुदान जवळजवळ दोन तीन लाख रुपये आम्हाला मिळालं नाही.
बर.
म्हणले तुमचं आहे ना I D चुकला, गाड्या गायांचं टॅग नंबरच चुकलं, तुमचा मोबाईल नंबरच चुकला, तुमचा बँकेचा पासबुकाचच चुकलं, हे असलं यांचं काम त्या विखे पाटलांचं. आणि त्यांचं असेल म्हणून हे आमदार तिथं जात असतील की बाबा निदान आमच्या तरी संस्थेचं सोडा.
काय
वाळूच्या वगैरे काय भानगडी नाहीत ना?
काय असू शकतं.
वाळू चोर वगैरे,
आमच्या तालुक्यामध्ये ना, अहो आमच्या आमच्याच गावात आहे ना इतकं जवळजवळ इतकं मोठालं डोंगर आहेत ना, त्यांच्या कार्यकर्त्यांनी फार डोंगर बसवलं.
वाळ वाळू माफिया वगैरे नाही ना? अरे बाबा, म्हणजे त्या खडीसाठी.
डोंगर डोंगर हा गव हे मुरुम फिरून उचलणार आहे ना, डोंगरचे डोंगर बसवलं आमच्या गावातले.
अच्छा, म्हणजे पोकारून पोकरून काढलेत.
हा पोखरून काढलं आमच्याच गावातले या.
बर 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 थांबा, येतो तुमच्या.
हा हा काय. आणि दुसरी गोष्ट, खोट त्यांच्या पार्टीची सगळी खोटं नाटक करायला एक नंबर एक नंबर.
हा बर
आमच्या गावात आहे ना एक आठ दहा किर शिरला आहे ना, ग्रामपंचायत ताब्यात नसताना, ग्रामपंचायत माझ्या ताब्यात आहे आज, पण आमच्या ताब्यात असताना त्यांनी एन ओ सी दोन हजार अठरा एकोणीसच्या दिल्या, त्यांच्या काळात जे होते ना त्यांचे सरपंच त्यावेळेसचे.
हा बर बर
आणि ग्रामपंचायत रेकॉर्ड जर आणलं तपासायला ठराव, तर ठराव काहीच नाही, इतकं बोगस.
हा
म्हणजे राहुल कुलांच्या सारखीच त्यांची टीम सुद्धा खाली खोटं काम करणारी सगळी.
अच्छा, म्हणजे जसा नेता तसा कार्यकर्ता.
आणि ह्यांनी नाही ह्यांनी तालुक्याला एक ना एक दिवस आहे ना वाईट वळण लागणार. ह्याच्यामुळे ना तालुक्यात आहे ना म्हणजे राहुल कुलांच्या सारखे दथिंग दादागिरी हे बी करायला बघतात.
बर
पण हल्ली ना बाप पोराला आणि पोरगा बापाला भेट नाही, ते ह्यांना कोण भेटणार आहे हो?
बरोबर.
हा शेवट माणूस काय म्हणतो, एकदाच आलो एकदाच जाणार आहे. कोण तू असला तर लय तुझ्या घरचा मोठा, काय नडायला कोण कुणाला कमी पडत नाही.
बर बर
काय म्हणजे हे एकंदरीत तालुक्याचे. आणि असा माणूस जर आमदार झाला तर तालुक्यात ह्या ह्या वेळेस जर तो आमदार झाले राहुल कुल तर गुंडा गर्दीच मारणार, त्यात काही कमी नाही होणार अजिबात.
बर म्हणजे राहुल कुल जर परत आमदार झाले तर काय?
काय गुंडागर्दी शंभर टक्के होणार, शंभर टक्के शंभर टक्के चालू होणार.
अच्छा
काय आमचे अनुभव स्वतःचे, त्याच्यामुळं काय कुणाचं ऐकून फेकून नाही सांगत मी, त्यातला आहे, लाईव्ह मधला आहे त्यातला, आपण बघितलेलं आहे सगळे, भोगलंय स्वतः भोगलेलं आहे.
अच्छा, तुम्ही भोगलंय. बर अच्छा बर.
काय हा.
आपण बघितलं की काही कार्यकर्ते रमेश आप्पांच्या बाजूने बोलतायत, काही जण राहुल कुल यांच्या बाजूने बोलतायत. परंतु जे मी मुंबईमध्ये ऐकलं होतं किंवा satara जिल्ह्यात ऐकलं होतं की राहुल कुल यांची खूप दादागिरी आहे, गुंडगिरी आहे, तर याचं एक मूर्तिमंत उदाहरण जे ज्यां ज्यांनी भोगलेलं आहे ते एका कार्यकर्त्यांनी सांगितलं. जर समजा चुकून जर राहुल कर कुल परत जर निवडून आले तर किमान ते दादागिरी गुंडगिरी करणार नाहीत, लोकशाहीच्या तत्वानुसार संविधानानुसार वागतील अशी आपण अपेक्षा करू. आणि मी काही मतदारसंघांवर फोकस करायचं ठरवलं होतं, ते या मतदारसंघावर मी निश्चित भविष्यात फोकस करणार आहे, कारण हे राहुल कुल जयकुमार गोरे यांचे मित्र आहेत, त्यामुळे <laughs> जयकुमार गोरे कसे आहेत हे मला माहिती आहे आणि त्यांच्यामुळेच माहीत झालं की राहुल कुल हे तसेच आहेत. तर राहुल कुल तरी किमान जयकुमार गोरेंसारख्या चुकीच्या गोष्टी इथून पुढे तरी करणार नाहीत अशी अपेक्षा ठेवूया. धन्यवाद.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.